नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं ॲपल लाईफस्टाईलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज तुमच्यासाठी अशा प्रकारचा सॅम्पल रेडी आहे, म्हणजे की कसला, तर तुम्हाला माहिती आहे की गुजरातमध्ये सगळ्यात जास्त फेमस जी साडी आहे, फक्त ती आता गुजरातमध्येच नाही यूज केली जात, तर ऑल ओव्हर इंडियामध्ये तिची खूप जास्त डिमांड आहे. आणि त्याच साडीचं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. आणि त्याचा लुकसुद्धा इतका सुंदर असणार आहे की एकदा तुम्ही इथे पाहू शकतात की मी रेड कलरची साडी वेअर केलेली आहे आणि लुक वाईज सुद्धा एकदम बेस्ट असणार आहे, कारण की एकदम फील असं येतं ना की रॉयल साडी असते ना, तशा प्रकारचा फील येतोय. तर आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकतात की प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला 2 कलर्स इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. एक तर राणी पिंक कलर आणि एक पूर्ण रेड कलरमध्ये. आणि डिझाईन इतके सुंदर की भाई मनाला एकदा बघितल्यानंतर काही एक्सप्लेन करण्याची गरजच नाही, कारण की गुजरातमध्ये या साडीला पटोला साडीच्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आणि आता सगळ्यात पहिल्यांदा आपण आर्टिकलची गोष्ट करूया. तर तुम्ही इथे पाहू शकतात की हा जो आर्टिकल आहे टोटली बनारसी लुक, म्हणजे की याची जी बॉर्डर आहे ना एकदम हेवी बॉर्डर तुम्हाला भेटते आणि बनारसी सारखी तुम्हाला इथे ही बॉर्डर आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. आणि टोटली विविंग कॉन्सेप्ट असणार आहे. तर विविंग कॉन्सेप्ट सुद्धाही तुम्ही पाहू शकतात की गोल्डन जरीचं विविंग कॉन्सेप्ट तुम्हाला यामध्ये बघायला भेटते. आता साडी आपण ओपन करूया, तर ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण प्रकारे साडीची जी डिझाईन असते ती समजून जाणार आहे. तर आता तुम्ही इथे पाहू शकतात मंडळी की जो साडीचा पदर असणार आहे तो साडीचा पदर एकदम हेवी भेटतोय. सोबतच तुम्हाला अशा प्रकारचे छान टसल्सही आम्ही प्रोव्हाइड करतो, ज्यामध्ये तुम्हाला बीट्स वर्क आणि सिक्वेन्स वर्क पाहायला भेटते. आता साडीचे ऑल ओव्हर साडीची आपण गोष्ट करूया, तर हा जो पदर असणार आहे यामध्ये तुम्ही बघू शकता छान असे चेक्स दिलेले आहे आणि चेक्समध्ये तुम्हाला व्हाईट थ्रेड आणि सोबतच येलो कलरच्या थ्रेडचं वर्क इथे पाहायला भेटते, तीही विविंगमध्ये आणि बंदेजचं टचअप याला दिलेला आहे पूर्ण साडीमध्ये. तुम्ही पाहू शकता मंडळी पूर्ण साडीचा जो लुक आहे किती छान असा असणार आहे. आणि यामध्ये साडीच्या प्रॉपर लेंथची जर आपण गोष्ट करूया ना, तर 630 मीटर विथ ब्लाऊज सोबत तुम्हाला ही लेंथ आम्ही प्रोव्हाइड करतोय. आणि आता फॅब्रिकची जर गोष्ट करूया तर हे टोटली फॅब्रिक तुम्हाला विस्कॉस मटेरियलमध्ये अवेलेबल होऊन जात आहे. आणि ब्लाऊज, आता ब्लाऊजची जी लेंथ असणार आहे ती लेंथ सुद्धा तुम्ही इथे पाहू शकतात. आणि हे जी प्रॉपर लेंथ तुम्हाला भेटते ना, ही ब्लाऊज पीस असणार आहे सोबतच. आणि याची जी बॉर्डर असणार आहे बॉर्डरला सुद्धा ही सेम बनारसी लुक दिलेला आहे विविंग कॉन्सेप्टमध्ये. आणि काही ठिकाणी कसं असतं की विविंग जेव्हा आपण करतो कुठल्या साडीला तर त्याचे खूप जास्त जे थ्रेड्स असतात ना ते निघून जातात किंवा अस्तव्यस्त असतात, बट इथे तुम्ही फिनिशिंग बघू शकतात, एकदम प्रीमियम फिनिशिंग तुम्हाला भेटते. आणि सोबतच तुम्हाला सांगू ना तर जी घडी असणार आहे ती सुद्धा ही एकदम प्रीमियम तुम्हाला भेटून जाणार आहे पॅकेजिंगमध्ये.
तर मंडळी, आता हे कलेक्शन तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आता नेक्स्ट आर्टिकलकडे जाऊया. तर तुम्ही इथे पाहू शकतात की प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला डिफरंट कलर इथे पाहायला भेटणार आहे आणि सेम एका डिझाईनमध्ये दो कलर्स इथे अवेलेबल असणार आहे. जसा हा एक कलर तुम्ही इथे पाहू शकतात आणि सेकंड याचा जो कलर आहे तो तुम्हाला अशा प्रकारे इथे पाहायला भेटून जाणार आहे. बघू शकतात किती छान वाईज त्याचा लुक असणार आहे आणि लग्न समारंभामध्ये तर अशा प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन खूप जास्त चालतं. तर हे कलेक्शन आरामात तुम्ही कॅरी करू शकतात, कारण हे सगळं काही कलेक्शन तुम्हाला एकदम अफोर्डेबल रेटमध्ये इथे भेटून जाणार आहे ॲपल लाईफस्टाईलमध्ये. तर आता नेक्स्ट आर्टिकलच्या आपण गोष्ट करूया. तर इथे हा आर्टिकल तुम्ही पाहू शकतात की क्रॉसमध्ये तुम्हाला इथे आर्टिकल भेटतोय, ज्यामध्ये विविंग कॉन्सेप्ट सोबतच तुम्हाला पिकॉकची सुद्धा डिझाईन, लीव्हची डिझाईन इथे पाहायला भेटून जाणार आहे. आता याची बॉर्डर वगैरे आपण बघूया. तर बॉर्डरचा जो लुक असणार आहे तो सुद्धाही तुम्ही या व्हिडिओमध्ये इथे पाहू शकतात मंडळी. ऑल ओव्हर साडी पूर्ण भरलेली आहे आणि या साडीला गुजरातमध्ये पटोला साडी म्हणून सुद्धाही ओळखलं जातं आणि आपल्या पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये ह्या साडीचं कलेक्शन सध्या खूप चालते का, कारण की आता लग्न समारंभ चालू आहे, तर ह्या साड्यांची मार्केटमध्ये खूप जास्त क्रेज चालू आहे आणि अशा प्रकारचे जे आर्टिकल आहेत ना रिटेल काउंटरवरती 2,500 ते 3 हजारामध्ये सुद्धाही विकले जातात. आता प्युअर विस्कॉस मटेरियल आहे म्हटल्यानंतर क्वालिटी तर तुम्हाला एकदम बेस्ट भेटणार आहे. प्युअर विस्कॉस मटेरियल आणि अगदी अफोर्डेबल रेट म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला फक्त ॲपल लाईफस्टाईलमध्येच प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आता आपण डिझाईनची गोष्ट करूया. तर ही डिझाईन तुम्ही पाहू शकतात, एकदम सिम्पल सोबत जर तुम्हाला अशा प्रकारची ही डिझाईन हवी असेल, डायरेक्टली जे फॅब्रिक असणार आहे विस्कॉस मटेरियल त्यामध्ये विविंग केलेली आहे टोन टू टोन थ्रेडची आणि गोल्डन कलरच्या जरीचं वर्क सुद्धा तुम्हाला इथे पाहायला भेटते. आता इथे पदरावरती तुम्ही पाहू शकता छान असं तुम्हाला फिगर कॉन्सेप्ट सुद्धा ही बनवलेले आहेत जे एकदम ठळक उठून दिसतात. तर मंडळी, यामध्ये सुद्धा आपल्याकडे सेकंड कलरही अवेलेबल असणार आहे, म्हणजे तुमच्या स्किन टोनला सूट होणारा हा कलर आणि सोबतच एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन साडीचा जो लुक आहे तोही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि लुक वाईज तुम्ही सुद्धाही पाहू शकता की लाईव्ह एक्झाम्पल तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. आणि मंडळी, बिलकुल पण सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नाही करायचा, सेट वाईज कलेक्शन परचेस करायचं आहे. आणि जर हे कलेक्शन तुम्हाला परचेस करायचं असेल ना तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकता. आता तुम्ही ह्या साडीची गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहू शकतात की जी डिझाईन तुम्हाला भेटते ना यामध्ये टोटली फ्लावर आणि लीफची डिझाईन भेटून जाणार आहे. सोबतच पदरामध्ये तुम्ही इथे पाहू शकतात की छान असं मोठ्या मोठ्या कुयरींची सुद्धा डिझाईन दिलेली आहे. आणि हे जे चेक्स दिसत आहेत ह्या चेक्समध्ये सुद्धा ही लीव आणि थ्रेडचं काम केलेलं आहे, प्रॉपर विविंग थ्रेडचं काम तुम्हाला यामध्ये पाहायला भेटून जाणार आहे. छोटासा कॅटलॉग देतोय, छोटासा कॅटलॉग म्हणजे की एक फोटो देतोय जेणेकरून तुमच्या कस्टमरांना आणि तुम्हालाही समजेल की ऑल ओव्हर साडीचा लुक कसा आहे, ब्लाऊजचा लुक कसा असणार आहे. तर सगळी काही डिटेल्स तुम्हाला फक्त Apple lifestyle provide करते, कारण की ही सुरतची बिगेस्ट मॅन्युफॅक्चर कंपनी आहेत आणि स्वतः मॅन्युफॅक्चर करता करता 20 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 20 वर्ष पूर्ण झालेले आहे एका शॉपला किंवा एका कंपनीला, तर तुम्ही अंदाजा लावू शकतात की यांच्याकडे कशा प्रकारची व्हरायटी असेल किंवा क्वालिटी वाईज किती बेस्ट प्रॉडक्ट सेल आउट करत असेल आणि तीही अगदी अफोर्डेबल रेटमध्ये. तर मंडळी, वाट कसली बघताय? लवकरात लवकर जा, तुमचा ऑर्डर बुक करा. आणि हो, जर अशाच प्रकारे तुमच्या शॉपसाठी सुद्धाही तुम्हाला डेली बेसिसवरती नवीन कलेक्शन हवे असेल तर त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.